विनाकारण आम्ही त्याला 50 बारे सांगितलं, तेव्हा राजेंद्र राऊत एक आमदार होता. आमचे ते शत्रू नाहीत, आमचे कामं करा. मुलीला शिक्षण मोफत केलं तुम्ही, कशाला अटी घातल्या रे त्याच्यात? सगळ्या जाती धर्माच्या मराठ्यांच्या मुलीला अटी घातल्या. सगळ्या ओबीसीच्या होत्या, SC STच्या सगळ्यांच्या होत्या, त्या दुसरे NT व्हीजेएनटीच्या होत्या. काय अटी घालायची गरज होती? मोफत शिक्षण केलं ना, व्हॅलिडिटीचा अट घालत काय गरज आहे? मोफत शिक्षण केलं ना पोरीला, मग अटच ठेवू नका ना. बिना अट करा ना मोफत शिक्षण. अट कशाला? अटी शर्ती कशाला पाहिजे तुम्हाला? लाड्या गाचपाण्या कुठून आला तू? मराठ्या संग खेटू नको. हा, तुला शहाणपणानं सांगतो, खेटू नको. पैशाची मस्ती असन, पैसे भेसे पुरत नसतात मराठ्या पुढं. शहाणा वय. देवेंद्र फडणवीस हे चाल सुरू केलं का आता? होय, देवेंद्र फडणवीस बघतात का? दिसतात का रे कोणाला? बघत आहेत कधी? प्रेस जर बघत असले ना, देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही हे मराठीचे लोक अंगावर घालू नका आमदार. हा, तुम्हाला जाहीर सांगतो, तुम्ही मराठ्यांचे आमदार, मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका मराठ्याच्या. तुम्ही मराठ्या मराठ्यात मारामारी लावू नका देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला गोडीत सांगतोय मी. तुम्ही मराठ्या मराठ्यात देवेंद्र फडणवीस साहेब मारामारी लावू नका. हे मराठ्याचे आमदार, मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका. तुम्हाला जाहीर सांगतोय मी देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला चौथी वेळ आता आता चौथ्यांदा सांगतोय आता. मराठ्याचे आमदार मंत्री हे मराठ्याच्या अंगावर घालून मराठ्यात मारामाऱ्या लावू नका. मराठे आता मारामाऱ्या करणार नाहीत, तुमच्याकडे निघते बरं का. तुम्हाला मी खरं सांगतोय, तुम्ही मराठ्याच्या जीवावर मोठे झालात, मराठ्याच्या आमदाराच्या जीवावर मोठे झालात. तुम्ही मराठ्या मराठ्यात मारामाऱ्या लावू नका. फडणवीस साहेब, तुम्ही मजा बघू नका आमच्या मारामाऱ्या लागलेल्या आहे. मराठे जर खवळले ना, गय करणार नाही. मागून गाडी करण, याच्या वाटा जा, त्याच्या वाटा जा, ज्याला ज्याला माया वाटा जायचं ते जा. मी माझा शांत. तुम्हाला मला काय बदनाम करायचं करा, काय जे करायचं ते करा. मी बदला घेत नाही का. मी शिष्य असल्यासारखा वागतो वारकऱ्यांचा. जेवढा प्रयत्न होईल माझ्या तेवढा. तुम्हाला काय शिकवले उघडायचे माझ्यावर उघडा. मी माझा शांत आहे. मी ना कोणाला उत्तर देतो, ना मी कोणाला कर म्हणतो, ना मग विरोधक असला तरी आपण असल्या घटनेचं समर्थन करत नाही. ते वाईट केलं, त्याची नियतच नाही होती, ते वागलं. आपण तसंच वागलं, त्याच्यातून आपल्याला काय फरक आहे मग? त्याच्यातून आपल्या हम बघेंगे टाइम आज जाऊन. एक मराठी, दलित, मुस्लिम सगळ्या जाती धर्मावाले जर एक साथ बसेंगे तो खपाखप सगळ्याचे निवडून येंगे ना. कशाला डोक्याला ताण? असं करण्याकात नाही कुठाला की तुम्ही इकडं आहो, मैं तिकडं आहो, उकडं जाओ. ते लफडे बंद करणं, गरीबाला गरीबाला मोठं करायचं ना. सगळे ते एकमेकाचे सगळं चलेंगे, पाडापाडी करू, पाडो नाही तर निवडून आणू, काहीतरी होईल आणि होईल ना, होईन का काहीतरी होईन का. धन्यवाद.
इसी के साथ में आप जाएंगे इसी के साथ?
आम्हाला कोणाच्या साथ जाता? त्याला काय जाणे का आने का काही लफडाच नाही त्याला. काय मेरे का गाडी नहीं, वो उनका गाडी है. चलून देऊ ना, कवर बी चलून देऊ, काय अडचण नाही, त्याचं काय टेन्शन नाही. फक्त मला कळत नाही की इकडं आव म्हणले तर की राजकारणात बस गरीब गरीब को मोठा गरीब आहे सगळ्या या एक जीवाने लढी करू बाबा थोडीफार पाडापाडी.
तर पाटील, हाच प्रश्न मराठीत विचारतो. त्या दिवशी सुद्धा ते तुम्हाला भेटायला येणार होते, पण त्यांच्या बैठकीमुळे ते जमलं नाही त्यांना. म्हणजे त्यांचं आव्हान असं की मनोज जरांगे चांगलं काम करतात, मनोज जरांगेबद्दल ते नेहमी भाषणात सुद्धा तुमच्याबद्दल की गरीब सामान्य पोरगा काय करू शकतो याच्यातून राजकारणाने शिकण्याची गरज आहे. तर ते करतात आणि त्यांनी थेट आता तुम्हाला सांगितलं, विधानसभेत जर आपण एकत्र आलो तर चांगलं काम होईल. मुसलमानाच्या आव्हानाला त्यांनी प्रतिसाद पॉझिटिव्ह देतात.
काय कसं आहे, मराठा समाजाचे.